आंगणेवाडी येथील श्रीदेवी भराडी मातेचे दर्शन आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घेतलं यावेळी त्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी लवकरच महायुतीचा उमेदवार बसेल असा विश्वासही व्यक्त केला आहे माझ्या जीवनामध्ये तिचा आशीर्वादामुळेच मी माझ्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मग मी माझ्या राजकीय असेल किंवा व्यावसायिक प्रत्येक कामाची सुरुवात तिच्या आशीर्वादानेच केली आहे आणि तिने मला घालघरून आशीर्वाद दिले त्यामुळे नेहमीच कोणताही विषय काम करायचं असेल तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मी नक्की मराठी यायचा येत असो आणि हे सगळ्यांना माहीत आहे माहितीच्या प्रमुख म्हणून मला जबाबदारी पूर्णच्या भारतीय जनता पार्टीने केलं होतं संपूर्ण महाराष्ट्रभर फेरण्याची जबाबदारी होती फार मोठी जबाबदारी असल्यामुळे पुन्हा एकदा तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो आणि मी त्याच्याकडे साकडं घातलं होतं की मी सामान्य महाराष्ट्रातील जनतेची दोन अडीच वर्ष माहितीच्या सरकारने केलेली सेवा ही आपण सर्वांना माहीत आहे त्यामुळे आम्हा सर्वांना मायुतीमध्ये सरकार पुन्हा महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्यासाठी येऊ नये असं सांगणं घातलं होतं आणि आपण पाहिलं असं की भोगळे देवेंद्र फडणवीस पुढे येत आहे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेत असतात वरिष्ठ मंडळी या संदर्भातले निर्णय घेतील परंतु महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात माहितीचा मुख्यमंत्री व्हायला हवा महाराष्ट्रातील जनतेचं बऱ्याच वर्षापासून विचार करत होते त्यामुळे आता माहितीचं सरकार आलेलं आहे त्यामुळे वरिष्ठ मंडळी योग्य निर्णय घेतील जबाबदारी स्वीकारणार का पुन्हा तेच सांगेल मागच्या वेळी अपघाताने मी झालो म्हणा चालतो पुन्हा तेच सांगेल या संदर्भातले सर्व निर्णय जे आहेत ते वरिष्ठ मंडळी घेत असतात आणि वरिष्ठ मंडळी योग्य ते निर्णय घेतील महाराष्ट्रातील जनते सेवा करायला मिळणं आमदार म्हणून पुन्हा एकदा विधानसभेत चौथ्यांदा जाणं यातच फार महत्व आहे जे यश मिळालं त्याचं श्रेय कोणत्या मुद्द्यानं किंवा कोणाला मी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे माहितीच्या या सरकारमध्ये अडीच वर्ष ज्या पद्धतीने सामान्य जनतेला केंद्रबिंदू मानून माहितीच्या का सरकारने काम केलं होतं ते आपल्याला सर्वांना माहीत आहे हजारो या ठिकाणी त्यामुळे गाडी उभी आहे या सगळ्या गोष्टीमुळेच सामान्य जनतेमध्ये एक पॉझिटिव्ह वेव्ज होती आणि त्यामुळे सर्व मतांचा टक्काही मोठ्या प्रमाणात वाढला होता आणि सामान्य जनतेने हे ठरवलं होतं केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा एक विचाराचंच सरकार आलं पाहिजे आणि त्यामुळे त्या ता विचारामुळेच या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठं मताधिक्य घेऊन तुम्ही निवडून आला मतदार संघ हा नेहमीच महाविचा बाले किल्ला राहिला उजव्या विचारसरणीचा असा हा मतदार संघ आहे विचारधारेबरोबर चालणारा असा हा मतदार संघ आहे त्यामुळे विचारधारेचा गेली चाळीस वर्षे हा विजय त्या ठिकाणी होतो आहे त्यामुळे तो अविरत राहिला आहे आणि यावेळेला फक्त मताधिक्य थोडंसं जास्त मंत्रिमंडळ व्यवस्थापन आहे लवकरच होईल लाडकी बहीण हो योजना महत्त्वपूर्ण ठरली काय सर्व योजना ता का। या महाराष्ट्रामधल्या महत्त्वपूर्णच आहेत कष्टकरी शेतकरी लाडकी बहीण योजना अशा अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्यात आल्या सामान्य जनतेला केंद्रबिंदू पकडून या सरकारने काम केलं होतं त्यामुळे त्या सगळ्या योजनांचा कमी जास्त प्रमाणामध्ये हा माहितीचा या पूर्णच्या पूर्ण सत्ता येण्यामध्ये सर्वात मोठं योगदान आहे एकच तुम्हाला सांगेन की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहीत आहे की सिंचनाच्या बाबतीमध्ये जवळजवळ एकशे ऐंशी प्रकल्पांना पुन्हा मंजुरी देण्याचं काम हे आदरणीय देवेंद्रजींच्या केलं त्यामुळे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत ते फॅक्टर्स सर्वात भूमिका हे करत होते इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी केंद्राच्या सरकारने अडीच लाख कोटी रुपये अडीच लाख कोटी रुपये महाराष्ट्राला दिले याही सगळ्या भूमिका ज्या आहेत त्या महत्त्वाच्या आहे त्यामुळे केंद्र आणि राज्य या दोघांनी एकत्रपणे महायुती म्हणून विजयाच्या दृष्टीने उचललेलं प्रत्येक लोक हे या विजयामधलं असणारं महत्वाचं कोकणात मोठ्या प्रमाणात महायुतीला मिळालं आहे तुमचं मोठं योगदान आहे असं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपणे काम केलं आणि मला आनंद याचा आहे की बरेच वर्ष तुम्ही आम्ही सर्वजण हे जाणता कोकण हे माहितीचा बालेकिल्ला आहे हे म्हटलं जात होतं आता हे शंभर टक्के पट्ट आहे एकोणचाळीसपैकी पस्तीस जागा या माहितीच्या जिंकून आल्या आहेत त्यामुळे उजव्या विचारश्रेणीला मानणारा हा संपूर्ण संपूर्ण कोकण आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे लोकसभेत सिद्ध झालं होतं पुन्हा विधानसभेत सिद्ध झालं आहे त्याचा अर्थ फक्त एवढाच आहे विकासाला प्राधान्य त्या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात दिलं जातं आणि मला खात्री आहे की माहिती जे आमचे सर्व नेते यानंतरच्या काळात या ठिकाणच्या असणाऱ्या काही ज्या समस्या आहेत त्या समस्यांकडे समस्या म्हणण्यापेक्षा की जे प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे या ठिकाणचं असणारं स्थलांतर लोकांचं होणाऱ्या स्थलांतर याकडे विशेष लक्ष देणारच आहे आणि त्यासाठी मी स्वतः प्रयत्न करतो आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाउचे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम